आयबेन स्टॉक पॉझिट्रॉन इलेक्ट्रोवर्क मार्फत ग्राहकांना कंपनीतूनच विक्री व्यवस्था व सवलती देणार: साहिल कुलकर्णी. तारदाळ येथील कल्लाप्पाण्णा आवाडे टेक्स्टाईल पार्कमधील आयबेन स्टॉक पॉझिट्रॉन इलेक्ट्रो कंपनी ही कोअर ड्रिल मशीनचे उत्पादित करणारी नामवंत कंपनी म्हणून परिचित असून सदर कंपनीची उत्पादने स्थानिक बाजारपेठमध्ये विक्री व्हावी यासाठी कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर साहिल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून कंपनीतर्फे ग्राहकांना डायरेक्ट कंपनीतूनच विक्री व्यवस्था एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात येणार आहेत. तसेच मोठी व लहान मशीनसाठी आकर्षक सवलत ठेवण्यात आली असून त्याचा लाभ ग्राहकांनी घ्यावा असे आवाहन कुलकर्णी यांनी केले आहे. तारदाळ येथे आयबेन स्टॉक पॉझिट्रॉन इलेक्ट्रोवर्क या कंपनीची स्थापना अशोक कुलकर्णी खेबुडकर व साहिल कुलकर्णी खेबुडकर यांनी दोन हजार नऊमध्ये केली. कुलकर्णी बंधू यांच्या पॉवर टूल उत्पादन क्षेत्राच्या चाळीस वर्षाच्या अनुभवातून विविध कोअर ड्रिल मशीनचे उत्पादन कंपनी करीत आहे. सदरचे उत्पादन करून भारत, जर्मनी, इंग्लंड, स्पेन, अमेरिका, तुर्की, अरब राष्ट्रे, नेपाळ, आफ्रिका या देशांमध्ये विक्री केली जाते. तसेच घरगुती वापरासाठी लागणारे drill, blower, vacuum cleaner, paint mixer यासारखी उत्पादने सदर आउटलेटमध्ये उपलब्ध आहेत. कंपनीची उत्पादने स्थानिक बाजारपेठेत विक्री होण्यासाठी रिटेल व आउटलेट एक ऑगस्टपासून सुरू सुरू करीत आहोत. या आउटलेटमधून ग्राहकांना डायरेक्ट कंपनीतून विक्री व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच सर्व्हिसिंग सेंटरद्वारे रिपेरी व विविध प्रकारच्या योजना सुरू केल्या आहेत. यामध्ये बायबॅक स्कीम, मोठी व लहान मशीन सी क्लाससाठी आकर्षक सवलत व क्यू आर कोडद्वारे पेमेंट स्वीकारण्याची सुविधा दिली आहे. सदर कंपनीमध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. I T I mechanical engineer, design engineer, store account इत्यादी क्षेत्रातील डिग्रीधारकांनी कंपनीच्या hard hard at the rate E P India dot इनवर application email करून रोजगाराची संधी प्राप्त करून घ्यावी असे आवाहनही आयबेन पॉझिट्रॉनचे साहिल कुलकर्णी यांनी केले आहे. या प्रसंगी general manager Kishor Nikam, account manager Santosh Patil, sales manager Surendra Kulkarni, Amol Ingale यांच्यासह कंपनीचे पदाधिकारी उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.